पुलाखालून अजून पाणी बरंच जायचं आहे, महायुतीची उमेदवारी जाहीर व्हायची आहे, त्याच्यानंतर मला विचार करावा लागेल. पण मी 100% कोल्हापूरच्या लोकसभेच्या रिंगणामध्ये असणार आहे. शरद पवार साहेब होते, जयंत पाटील साहेब होते, त्यावेळी मला उद्धव साहेबांनी स्वतः याच्यावर विचार करून Hatkanangaleची उमेदवारीचा निर्णय माझ्याकडे दिला होता.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती आणि महाविकास आघाडी यांचे उमेदवार कोण असणार यासाठी चांगलंच मंथन ते करतायत. तर काहींनी मतदारसंघात थेट प्रचाराला उतरण्यास आणि काहींना उमेदवारीही त्यांनी घोषित केली. कोल्हापुरातील हातकणंगले जागेसाठी ठाकरेंनी स्वाभिमानी आणि शिवसेना शिंदेगट यांच्या विरोधात वेगळीच रणनीती आखलेली पाहायला मिळाली आहे. राजू शेट्टी आणि धैर्यशील माने यांच्या विरोधात गोकुळचे संचालक डॉक्टर Chetan Narake यांना उमेदवारी देण्याचा निश्चय उद्धव ठाकरे यांनी केला, पण या निर्णयाला नरके यांनी मात्र नकार कळवलाय.
द्यायची त्यांनी प्रयत्न केला, पण दुर्दैवानं मला तिथं पोहोचणं वेळेत शक्य होणार नाही, त्यामुळे मी नम्रपणे माझा नकार मी त्यांना हातकणंगले लोकसभेसाठी सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी माझ्यासाठी भरपूर माझ्यासाठी प्रेम आणि विश्वास याबद्दल दाखवला, त्यामुळे परत एकदा मी शिवसेना प्रमुख उद्धव साहेबांचं मी मनापासून आभार मानतो, संजय राऊत साहेबांचं मनापासून अभिमान मानतो आणि असाच त्यांचं प्रेम आणि विश्वास माझ्यावर राहील याच्यात काही तीळ मात्र शंका नाही. कोल्हापूर लोकसभेच्या माध्यमातून तुम्हाला माहिती आहे, जवळपास 2.5 ते 3 वर्ष माझं काम इथं सुरू आहे. सामान्य माणसाची माझी नाळ माझ्या 3 पिढ्यापासून लोकांशी जोडलेली आहे. शिक्षण, दूध व्यवसाय, भाजीपाला संघ, शेतकरी संघ असे बऱ्याच पद्धतीच्या माध्यमाने माझे वडील KDCC बँकेच्या माध्यमातून असेल, मी माझे आजोबा DC यांना कुंभिकासाई साखर कारखान्याच्या माध्यमातून असेल, आम्ही लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत. चांगल्या पद्धतीने 3 पिढ्या आम्ही समाज कल्याण करत आहोत. मागच्या 2.5 वर्षाचं माझं काम हे कोल्हापूर लोकसभेला टार्गेट धरून मी केलेलं होतं. सगळ्या लोकांच्यापर्यंत मी पोहोचलेलो होतो आणि मला लोकांच्या मध्ये पोहोचल्यावर लक्षात आलं की जे उमेदवार आहेत त्याच्यामध्ये एखादा तरुण जो वेगळ्या विचारानं येऊ शकतो, हा तिसरा पर्याय देणं एक मी जागरूक नागरिक म्हणून माझं कर्तव्य मला वाटलं. आणि मला वाटतं की आतापर्यंत मी जिथं काम केलंय, लोकांना आजही मला बरेच फोन येतात आणि सांगतात की साहेब तुम्ही माघार घेऊ नका आणि याच्यामध्ये तुम्ही रिंगणात राहिलं पाहिजे, काम केलं पाहिजे. आणि त्या पद्धतीनंच मी विचार करतोय. माझे आजपासून या वाजल्यापासून मी 2-3 दिवस माझा प्रचार मी थांबवला होता, कारण हातकणंगल्याचा विषय क्लिअर करण्याशिवाय कोल्हापूर लोकसभेमध्ये बोलणं चुकीचं ठरलं असतं. तर माझा प्रचार उद्यापासून परत सुरू होतोय. माझ्या टीम आजपासून परत माझे कार्यकर्ते ऍक्टिव्ह झालेले आहेत आणि पुढच्या 7 ते 8 दिवसामध्ये अजून बरंच पाणी पुलाखालनं जायचं आहे, बरेच चेंजेस होणार आहेत, त्यात लोक काय काय वाहून जाणार आहेत, काय काय धक्कादायक गोष्टी पण समोर येणार आहेत. त्यामुळे मी आता कामावर लक्ष देतोय, लोकांच्या बरोबर भेटायचं लक्ष देतोय आणि मी लोकांपर्यंत ऑलरेडी पोहोचलेलो आहे साहेब. शेवटच्या शेवटच्या घरापर्यंत मी पोहोचलेलो आहे. जंगमहट्टीपासून धनगर असलेला जो शेवटचा भाग आहे स्वप्नवेलीपर्यंत मी पोहोचलेलो आहे साहेब. त्यामुळे मला वाटत नाही की मला एकटा माणूस जर एवढं करू शकत असेल तर लोकांनाही शेवटी कोल्हापूरचे सामान्य नागरिक हा क्रांतिकारी विचाराचा आहे, एक स्वाभिमानी विचाराचा आहे आणि त्यावेळी एखादा दिसतो की एखादा सामान्य कार्यकर्ता चेतन नरकेंसारखा एवढं मनापासून काम करतो तर त्याला संधी द्यावी असं मला वाटतं त्यांना लागेल. आणि तिसरा ऑप्शन, तिसरा पर्याय देणं हे मला वाटतं एक माझं कर्तव्य आहे. म्हणून लोकांच्या विश्वासाला, लोकांच्या मागणीला एक साथ म्हणून मी परत माझा प्रचार दौरा याच्यापुढे सुरू करतो.
महाविकास आघाडीने हातकणंगलेतून नरके यांना उमेदवारीची ऑफर दिली, परंतु त्यांनी वेळेअभावी प्रचार करण्यास अडथळे येणार म्हणून त्यांनी नकार कळवला. असं असलं तरी राजू शेट्टी यांच्यासाठी महाविकास आघाडी एकीकडे सकारात्मक असून नरके यांना त्याच जागेवर उमेदवारी देण्याचा विचार केल्यानं नेमकं महाविकास आघाडीच्या गोटात काय सुरू आहे याबाबत सर्वत्र संभ्रमावस्था निर्माण झाली. तर दुसरीकडे kolhapur जागेवरून नरके कोणत्या चिन्हावर निवडणूक लढवणार हे अजून ठरले नाही. त्यांच्या निर्णयामुळे पुन्हा kolhapur त खळबळ उडणार का अशी शंका निर्माण झालेली आहे. Lokmat.comसाठी kolhapurहून मी दुर्वा दळवी.